नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीचं लोणचं. तर इथे मार्केटमध्ये छान मला मोठ्या मोठ्या मिरच्या दिसल्या आणि मी त्या लोणच्यासाठी मग घेऊन आली. मला वाटलं की छान असं लोणचं बनवावं, तोंडाला चव पण येते आणि कसं खूप दिवस आपल्या घरामध्ये पण राहते, खराब पण होत नाही, एक वर्षभरसुद्धा टिकते. जास्त जर करून ठेवलं ना तुम्ही एक किलो वगैरे लोण मिरची आणली तर एक वर्षभर हे लोणचं टिकते. तर मी अडीचशे ग्रॅम मिरची आणली, हे बघा अडीचशे ग्रॅम मिरची आणली. त्याला मी धुवून छान स्वच्छ पुसून घेतली, पाणी बिलकुल नाही ठेवलं, पुसून घेतली छान कापडाने. त्याला आपण काय करू आता, याचं हे देठ जे आहे ते काढून टाकू आणि याला एक चिरा पाडून घेऊ. हे बघा चिरा पाडून घेऊ. हवं तर तुम्ही याच्यातलं बी सुद्धा काढून टाकू शक शकता, पण मी काही काढत नाही, मला आवडतं ते बी, मी नाही काढणार. तर हे सगळ्या मिरच्याला आपण असे काप करून घेऊ. बघा आता सगळ्या मिरचीला मी छान असे काप करून घेतलेले आहे. त्याला असं थोडं मध्ये त्याचं पोट फाडून घेतलं आहे बघा, हे बघा. आणि आपण आता इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी थोडे टाकू धने, थोडा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, आपल्याला काळे नाही करायचे आहे, थोडं थोडे भाजायचे आहे. हे बघा भाजून घेतले. आता टाकू मेथी, दोन चमचे मेथी घेतली, जास्त नाही घ्यायची नाही तर मग कसं कडू लागते मेथीनी लोणचं, म्हणून थोडी दोन चमचे घेतली आहे बघा. मेथी पण थोडीशी आपल्याला भाजायची आहे लालसर. आता टाकू याच्यामध्ये मोहरी, दोन चमचे मोहरी घेतली. आपला पोहे खायचा चमचा असते ना, त्या चमच्याने दोन चमचे मोहरी घ्यायची, भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये टाकू आपण एक चमचा जिरं आणि सोप, सोप घेतली अर्धी वाटी.
आता आपलं हे भाजून झालेलं आहे बघा, छान तडतडलेलं आहे. जास्त एकदम याला काळा नाही करायचं, नाही तर मग मसाला काळा होतो. आता हे सगळं काढून घेऊ. आता इथे घेतलेलं आहे मी सरसूचं तेल, हे बघा. तर आपल्याला हे छान गरम करून घ्यायचं आहे सरसूचं तेल. तेल चांगलं गरम करून घेऊ. तोपर्यंत आपण हा मसाला जो आहे तो मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे सगळं जास्त एकदम बारीक नाही करायचं, असं थोडं जाडसर अशी भरडच ठेवायची थोडी. हे बघा, आता आपण हे असं मिक्सरमधून छान असं जाडसर थोडं बारीक करून घेतलं बघा. अशी भरड ठेवलेली आहे बघा, एकदम याला बारीक पीठ नाही करायचं याचं. आता याच्यामध्ये टाकू आपण दोन चमचे हळद, लाल तिखट, मीठ, चवीनुसार मीठ टाकू. साधारण दोन चमचे टाकलं मी. आणि आता इथे आपलं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण बघा. त्याच्यामध्ये टाकू आपण हिंग. हिंग तेलामध्ये टाकायचं आहे बघा. तेल आपलं गरम झालेलं आहे, गॅस आपण बंद करून देऊ. हे मिक्स करून घेऊ आपण छान बघा, कारण हे आपल्याला मिरचीमध्ये भरायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये टाकू आपण याच्यातलं थोडं तेल, थोडं तेल टाकू याच्यामध्ये आणि छान हे मिक्स करू. मसाला म्हणजे कसा छान तो मिरचीमध्ये असा फिट्ट बसेल, नाही तर मग बसणार नाही, म्हणून आपण तेल टाकून याला असं थोडं पिजून घेतलं. बघा, छान भरून घेऊ. सगळ्या मिरचीमध्ये आपण याला भरून घेऊ. बघा आता अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या छान मसाला भरून घेतला. बघा किती छान असा मस्त मध्ये ठेवू असं. हे बघा, कारण ह्या मोठ्या मोठ्या मिरच्या आहे आणि भरणीमध्ये काही जाणार नाही, म्हणून आपण याला आधी एका भांड्यामध्ये ठेवू. असं याच्यामध्ये टाकू आपण आता लिंबाचा रस. हे बघा, दोन लिंब मी छान कापून घेतलेले आहेत. आपल्याला याच्यावरती लिंबूचा रस घालायचा आहे. असा लिंबूचा रस याच्यावरती घालून घ्यायचा सगळ्या मिरचीवरती. लोणच्याला टेस्ट पण अशी थोडी आंबट येते आणि टिकतं पण लोणचं, म्हणून लिंबू टाकायचंच त्याच्यामध्ये, दोन तीन लिंबाचा रस घालायचा. आता हे सगळं घालून घेतलं आपण. आता आपलं तेल पण थंड झालेलं आहे. बघा, तेलाला थंड होऊ द्यायचं, गरम तेल नाही टाकायचं. आणि आता याच्यावरती हे तेल जे आहे ते असं टाकून द्यायचं थोडं. थोडं तेल आपण याच्यावरती टाकून दिलं. आपलं भरलेल्या मिरचीचं लोणचं छान तयार झालं बघा. तर आता एक काय करायचं माहीत आहे का, याच्यावरती झाकण ठेवून दोन दिवस याला असंच छान याच्यामध्ये भांड्यामध्येच छान मुरू द्यायचं आणि नंतर मग बरणीमध्ये हे मिरच्या मुरल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायच्या.
आणि छान असं म्हणजे महिनाभर दोन महिने आपण हे खाऊ शकतो. जास्त जर केलं एक किलो मिरचीचं किंवा दोन किलो मिरचीचं तर तुम्ही वर्षभरसुद्धा हे लोणचं टिकतं, याला काहीच होत नाही. मात्र तेल मात्र सरसूचं भर भरपूर घालायचं, त्याच्यावरती येईपर्यंत असं तेल घालायचं. तर दोन दिवस आपण याला छान असं झाकून ठेवून नंतर मग बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आपली आता लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.